Karjat Khalapur मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयवंत रामदास साळुंके, श्री विशाल रामदास साळुंके. कर्जतमध्ये भक्ती आणि संस्कृतीचं एक अनोखं मिलन पाहायला मिळतंय. उल्हास नदीच्या काठी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं कर्जतचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे एक भव्य आणि दिव्य अशा प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची उभारणी करण्यात आली आहे. हातात धनुष्यबाण धारण केलेली ही श्रीरामाची मूर्ती केवळ श्रद्धेचं प्रतीक नसून कर्जतच्या सांस्कृतिक वैभवाचीही एक नवी ओळख ठरणार असल्याचं संकेत भासे यांनी म्हटलंय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या प्रति पंढरपूर आळंदीनंतर आता उल्हास नदीच्या तीरावर उभारण्यात आलेली ही प्रभू श्रीरामाची मूर्ती भविष्यात कर्जतच्या पर्यटनातही महत्त्वाची भर घालणार आहे. विशेष म्हणजे उद्या 6 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीराम नवमीच्या शुभ मुहूर्तावर या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा उद्घाटन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आणि माजी आमदार सुरेश लाड यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या निमित्तानं उद्या सकाळपासूनच अभिषेक, होम हवन तसंच सायंकाळी विविध सांगीतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कर्जतकरांसाठी ही अभिमानाची बाब असून उद्घाटन सोहळ्याला हजारो भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा असून या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण परिसर सज्ज झालाय. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.